नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात दूध व्यवसायाला जोडधंद्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यातच देशासह जगभरात सध्या दुधाची मोठ्या प्रमाणात मागणी वाढत आहे. त्यामुळे तुम्ही दूध व्यवसायात उतरण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कारण दूध व्यवसायात सुरू करताना पहिला प्रश्न पडतो, दूध उत्पादनासाठी गाय किंवा म्हैस घ्यावी, कोणती घ्यावी? या महाराष्ट्रातील फुले त्रिवेणी ही गाय दुधासाठी सर्वात चांगली मानली जाते. या जातीच्या गायीच्या मदतीने दूध व्यवसायाला सुरू केल्यास शेतकऱ्यांच्या घरी दुधाची गंगा वाहण्याची मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणती त्रिवेणी गाय, फुले त्रिवेणी गाय जी आहे ही पाहणार आहोत आपण, याच्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर हे किती दूध देणार आहे, कोणत्या वातावरणात चालणार आहे, तर या गायीपासून किती फायदा आहे, तर ते आपण आता सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, तर आपण पाहणार आहोत आता तीन जातीचे आहे संकर. तर फुले त्रिवेणी ही जात म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी विकसित केलेली आहे गायीची फुले त्रिवेणी जात आहे. तर फुले त्रिवेणी ही गायीची एक सुधारित जात आहे. या गायीची सर्वात मोठी विशेषता म्हणजे होलस्टेशन फ्रिजियन 50%, जर्सी 25% व गीर 25% या जातीचा संकर मिळून तयार करण्यात आली आहे. तर वेताला किती ते दूध देते ते आता सविस्तर पाहू आपण. फुल त्रिवेणी ही गाई तीन गायीचा एकत्रित वंश असल्याने या गायीला फुले त्रिवेणी असे नाव देण्यात आले आहे. या जातीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दूध उत्पादन मिळत आहे. ही जात एका वेताला 3000 ते 3500, 3500 लिटरपर्यंत दूध देत आहे. तसेच फुले त्रिवेणी या गायीची रोगप्रतिकार शक्ती देखील चांगली असल्याने दूध उत्पादनात शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होतो. तर त्याच्यानंतर पिढीजात उत्पादन वाढतेच. फुले त्रिवेणी या जातीमध्ये मूळ जातीची गाय जेवढी उत्पादन देते तिची पुढील पिढी देखील तेवढीच उत्पादन देते. या जातीची वळूंचे गोठीत वीर्य महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर महाराष्ट्रातील हवामान या जातीचे संगोपन फायदेशीर आहे. त्यामुळे तज्ज्ञाकडून या जातीच्या संगोपनाचा सल्ला दिला जातो. त्यामुळे आता ही तुम्ही देखील या जातीच्या गायीच्या पालनातून अधिक आर्थिक प्रगती करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही अशा पद्धतीची फुले त्रिवेणी ही जात आहे. तर या गायीपासून तुम्हाला भरघोस नफा मिळू शकते शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.